अतिशय सुंदर असे भाषण आहे छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती निमित्त, लिहून घ्या. नमस्कार आणि जय भवानी, जय शिवाजी. आज आपण एका एका महापुरुषाबद्दल बोलणार आहोत, ज्यांनी इतिहास घडवला, ज्यांनी स्वराज्याची संकल्पना साकारली, ज्यांनी परकीय आक्रमणाविरुद्ध लढा देऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज फक्त एक राजा नव्हते, ते एक क्रांतिकारी नेता, कुशल प्रशासक आणि महान योद्धा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आई जिजाऊ माता यांनी त्यांच्यावर हिंदवी स्वराज्याचे संस्कार केले. त्यांनी त्यांना शौर्य, नीतिमत्ता आणि स्वातंत्र्याचे महत्त्व शिकवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी बालपणापासूनच अन्यायाविरुद्ध लढण्याचा निश्चय केला होता. त्यांनी 16व्या वर्षाच्या वयात तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची पायाभरणी केली. त्यानंतर एक किल्ले जिंकत त्यांनी आपल्या स्वराज्याचा विस्तार केला. त्यांनी गनिमी कावा या युद्धतंत्राचा प्रभावी वापर करून मुघल, आदिलशाही आणि निजामशाहीसारख्या बलाढ्य शक्तींना हादरवून सोडले. 1674 साली रायगड किल्ल्यावर त्यांच्या राज्याभिषेक सोहळा पार पडला आणि ते हिंदवी स्वराज्याचे छत्रपती झाले. हा सोहळा म्हणजे एक नव्या पर्वाची सुरुवात होती. शिवरायांचे प्रेरणादायी विचार. शिवाजी महाराजांचे जीवन आपल्याला परिश्रम, आत्मसन्मान आणि धैर्याने जगण्याची प्रेरणा देते. आजही जर त्यांच्या शिकवणीवर चाललो तर कोणतीही अडचण आपल्याला रोखू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही, ती एक जाज्वल ज्वाला आहे, ती एक प्रेरणा आहे, एक चळवळ आहे आणि ती चळवळ आपण पुढे नेली पाहिजे. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त असे सुंदर भाषण पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.